ShivSena Vijay Nahata यांच्या नेतृत्वाखाली नेरूळ या ठिकाणी भव्य पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. Navi Mumbai शिवसेनेत मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची इनकमिंग होतच असते. यामध्ये Navi Mumbai Congress चे उपाध्यक्ष कपूर, उबाठाचे वाशी उपशहर प्रमुख श्रीकांत हिंदळकर, उबाठाचे विभाग प्रमुख अरुण गुरव, बाळकृष्ण खोपडे, नेरूळ पूर्वेतील विविध विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला संघटक इत्यादी कार्यकर्त्यांनी विजय नाहटा यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. ShivSena Vijay Nahata यांनी सांगितले की Navi Mumbai शहराला माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीची गरज आहे, म्हणून मी येणाऱ्या काळात आमदारकीची निवडणूक लढवणार आहे.
आपण पाहता आहात, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर दर पंधरा वीस दिवसांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या, पदाधिकाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आणि आज मला अतिशय आनंद होतो की अतिशय स्वयंभू असलेले, समाजामध्ये वजन असलेले अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये माझे सहकारी सन्माननीय कपूर साहेब, जे Congress मध्ये उपाध्यक्ष आहेत आणि मला असं वाटतं मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी प्रवेश केला. त्यांना आम्ही उपजिल्हा प्रमुख त्या भागामध्ये केलेला आहे. जो अति उच्च वर्ग आहे अशा भागामध्ये त्या त्या वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. माझे दुसरे स्नेही श्रीकांत हिंदळकर, जे तिकडे विभाग प्रमुख होते, वाशीला उपशहर प्रमुख होते, त्यांनी देखील असंख्य कार्यकर्त्यासह आज पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. माझे दुसरे जुने सहकारी आणि बँकिंग क्षेत्रामध्ये युनियनमध्ये खूप मोठं काम करणारे विभाग प्रमुख अरुण गुरव उबाठाचे यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. कामगारामध्ये काम करणारे आणि कामगारामध्ये लोकप्रिय असलेले सन्माननीय खोपडे साहेब यांनी या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे. याशिवाय नेरूळ पूर्वेमधले अनेक कार्यकर्ते, म्हणजे आता यादी वाचायला वेळ नाही आपल्याला, अनेक विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला संघटक, महिला पदाधिकारी अशा शेकडो कार्यकर्ते तुम्ही पाहिले या ठिकाणी होते. सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मान ठेवला जाईल, त्यांची कामं केली जातील आणि पक्षामध्ये त्यांना निश्चितपणाने सन्मान मिळेल अशा प्रकारची खात्री मी त्यांना दिलेली आहे.
साहेब, अ, शेवटपर्यंत.
अपील नाही, मी तुम्हाला सांगतो घोलप साहेब, त्याच्यातले ऐंशी टक्के लोक माझ्या संपर्कामध्ये आहेत. तुम्ही आता सगळ्या लोकांची भाषणं ऐकली, ते सगळे लोकांना मी घरच्या कुटुंबातल्या सदस्यांसारखं समजतो. तसं दोन चार माणसं सोडली हाताच्या बोटावरची तर उबाठामधले सगळे शिवसैनिक, सगळे पदाधिकारी हे सातत्याने माझ्या संपर्कामध्ये आहेत. मी त्यांची कामं करतो, त्यांची काळजी घेतो, ते सगळे संपर्कामध्ये आहे. फक्त आम्हाला आमच्या भागामध्ये जे पदाधिकारी आहेत ते डिस्टर्ब न होता त्यांना आमच्याकडे घ्यायचंय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल बहुतेक सगळे लोक आलेले असतील.
सर, एकोणीस प्रमाणे तुम्ही माघार घेणार नाही ना एंड टायमिंगला? कारण की एकोणीस मध्ये खूप अशाच अ, मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही कार्यक्रम घेतले होते.
नाही, आज आज मला वाटतं दुपारी तुम्हीच कुणीतरी विचारलं की तुम्ही आमदारकीला बेलापूरला उभं राहणार आहे का, तर मी त्यांना सांगितलं मी या शहराचा म्युनिसिपल कमिशनर होतो, या भागात मी कोकण भवनला डिव्हिजनल कमिशनर होतो, मी I S officer म्हणून काम केलेलं आहे, मला तेहतीस वर्षाचा अनुभव आहे आणि हे शहर एकविसाव्या शतकातलं शहर आहे. या शहराच्या ज्या गरजा आहेत त्याची मला पूर्ण कल्पना आहे. या शहरामध्ये कमिशनर असताना मी अनेक मोठी कामं माझ्या टीमच्या माध्यमातून केलेली आहे आणि माझं असं म्हणणं आहे, पटो अथवा न पटो, की या अशा प्रकारच्या शहराला ज्या प्रकारचे लोकप्रतिनिधी पाहिजे ती क्वालिफिकेशन माझ्यामध्ये असं मला वाटतं. म्हणून मला असं वाटतं की आमदारकीला उभं राहिलं पाहिजे.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया अजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.